नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण हा मंदिराच्या परिसरातला व्हिडिओ आहे तर पहा कसा वाटतो तो नक्की सांगा. तर हे एंट्री करतो तिथं कमानीच्या तिथून मध्ये रामेश्वर मंदिरासाठी एंट्री आहे. तिथं कमान आहे, त्याच्यावर लिहिले सुद्धा मस्त अक्षरात रामेश्वर मंदिर म्हणून. आणि मस्त एंट्री करून आम्ही इकडे पोहोचलो सुद्धा. आणि हे छोटंसं मंदिर आहे शंकराचं.
हा.
आणि डोंगराच्या कुशीमध्ये खूप सुंदर असं रामेश्वर मंदिर आहे शंकराचं.
अपंग आहे. अपंगाला मदत.
तर खूप प्रसन्न वातावरण आहे आणि बघा किती छान असं वातावरण आहे, खूपच मस्त.
इकडं काय आहे इकडे?
इकडे मंदिरच आहे खाली.
असं का?
हा, रामेश्वर मंदिर आहे खाली, सीताची न्हाणी आहे.
तिकडे तिकडे
इथंच आहे, खालीच आहे.
तिकडे
तुम्हाला नाही यायचं ते सीताच्या न्हाणीत जायला. हळूहळू जा.
आणि मस्त असं पक्ष्यांचा आवाज पण येत आहे, चिमण्यांचा चिवचिव, कावळ्यांचा कावकाव. खूप सुंदर असं वातावरण होतं आणि मन एकदम प्रसन्न होत होतं. आणि इकडच्या साईडनं असं सरळ खालच्या साईडला गेलं की मस्त मंदिरच येतं. तर ते बाबा अपंग होते आणि एकटेच होते, मंदिरात दर्शन घेण्यासाठी आले होते.
येत आहे ना?
तर ते म्हणत होते थोडीशी मदत करा, त्यांना थोडीशी मदत केली आणि पुढचा प्रवास आपला सुरू झाला मंदिराच्या. आणि बघा किती सुंदर दिसते, पूर्ण झाडी आहे पूर्ण डोंगरात, खूप मस्त असं सगळीकडे हिरवंगार असं हे वातावरण, डोंगर छान आणि त्याच्या मधोमध एकदम एकदम मधल्या साईडला आणि मध्यभागी एकदम असं कसं म्हणजे ते केलं असेल काम आहे का नाही मंदिराचं, तर खूपच छान वाटतंय. आणि खूप मोठा परिसर आहे मंदिराचा आणि जत्रा वगैरे पण भरती छान. आणि खूप म्हणजे खूप गर्दी असते श्रावण महिन्यात, तर खूप लाईन लागते मोठी मोठी. प्रसादाची सोय आहे, ज्यांना उपवास असतात त्यांच्यासाठी खिचडी वगैरे आहे. आणि मस्त आता इथं थोडंच पुढे रामकुंड पण आहे.
आणि सीताच्या न्हाणीचा पण व्हिडिओ आहे, नक्की पहा.
ज्यांनी नसल पाहिला त्यांनी पहा. आणि बघा किती मस्त, खूपच छान वातावरण आहे, स्वच्छता आहे.
आणि हे आहे रामकुंड तीर्थ. आणि याच्यामध्ये छोटे छोटे खेकडे सुद्धा होते, तर तेच मी पाहत होते. तर बघा, इथे छोटे छोटे होते. खूप छान मंदिर आहे, नक्की विजिट द्या. खूप प्रसन्न वातावरण आहे, खूप हिरवगार असं असं इकडं निसर्ग निसर्ग डोंगर आणि खूपच छान वाटतं, खूपच प्रसन्न वाटतं. तर मला तर खूप आनंद झाला. आणि इकडच्या साईडला एक आणि रामकुंडाच्या नंतर नाही का इकडच्या साईडला एक दत्त मंदिर आहे. दत्त मंदिर आहे, त्याच्या साईडलाच गणपती बाप्पा पण आहेत. तर बघा, किती सुंदर असं दत्त मंदिर आणि गणपती बाप्पा पण आहेत तिथे. तर खूप छान वाटतंय ना. आणि इकडं दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिरातच छोटेसे गणपती बाप्पा पण आहेत आणि इकडं विहीर पण आहे. बघा किती म्हणजे डोंगराच्या मधोमधच मंदिर आहे. मंदिर बघा, ही विहीर पण आहे इथं. आणि इकडं प्रसादाची वाटप चालू आहे. सगळेजण प्रसाद घेत आहेत, कोणी लाईनीत थांबलेलं आहे दर्शनासाठी. तर खूप गर्दी असते बरं का. तर खिचडी आणि केळी याचा प्रसाद होता. खूप छान, म्हणजे सगळ्यांनाच उपवास होता सोमवारचा, श्रावण सोमवार. आणि बघा किती गर्दी पण आहे आणि खूपच छान असं मंदिर. आणि इकडं लाईन लागली पूर्ण. मोठी मोठी अशी झाडी आहे. तर बघा, ह्या कुंडामध्ये पण नाही का ते जे मधोमध आहे ना त्याच्यामध्ये पैसे गेले पाहिजे होते, तर कोणाचेच पैसे जात नव्हते, सगळ्यांचे पैसे साईडलाच पडत होते. आम्ही सुद्धा टाकले होते पण आमचे सुद्धा नाही गेले. मंदिराच्या साईडलाच असं कुंड आहे.
बघा किती मस्त असं मंदिर आहे. खूप मोठा आहे मंदिराचा परिसर आणि खूप छान आहे. डोंगराच्या कुशीमध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये, हिरवंगार असं वातावरण मस्त, सगळीकडे हिरवळ हिरवळ आणि खूप प्रसन्न, खूप प्रसन्न असं वातावरण आहे. नक्की कोणी यायचं असेल तर या, खूप छान असं मंदिर आहे. आणि इकडच्या साईडने वरच्या साईडला जायला जागा आहे, तिथून लगेचच आपल्याला जत्रा आहे वरती भरलेली मंदिराच्या वरच्या साईडला. तर बघा किती असं सुंदर वातावरण आहे ना, म्हणूनच याला डोंगरगण गाव दिलं आहे, म्हणजे नाव डोंगरगण गावामध्ये रामेश्वर मंदिर खूपच छान. आणि इकडच्या साईडला कृष्ण आहेत, कृष्ण मंदिर. राधे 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 राधे. तर बघा किती छान असा परिसर आहे ना, खूप छान असं. आणि मंदिरातलं कुठलंही मंदिर असू दे, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि खूप प्रसन्न वाटतं. किती दुःख असलं तरी ते माणूस विसरून जातं आणि खूपच छान असं वाटतं. आणि आम्ही सुद्धा दर्शन घेतलं आणि निघलो आता आम्ही घराच्या दिशेने. थोडंसं जत्रेत पण फिरणार, काय आहे ते बघणार आहे की नाही, आणि मग घरी जाणार. तर खूप छान असं दर्शन झालं आमचं.
नाही मावशी, आता आमचा
जत्रेमध्ये नाही का असे फोटोज वगैरे सगळे विकायला असतात आणि हे सगळे नाही का लाकडी आहेत. किती छान असं पंखा वगैरे बनवले, पूर्ण लाकडी आहे पूर्ण वस्तू त्या. धनुष्य वगैरे, नंतर बासुरी, काय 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 काय, म्हणजे खूप छान असं असतं जत्रेमध्ये. प्रसादासाठी पण आहे भरपूर पेढे वगैरे, गोडीशेव, काय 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 काय, म्हणजे छान असतं एकदम. जत्रा म्हणजे काय सगळंच भेटतं आहे. पेरू आहे मस्त.
लाईट चालू आहे?
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, बाय बाय आणि हर हर महादेव.